आपली गावं आपली माणसं या मालिकेच्या पहिल्या भागात आपण भेट दिली होती श्री क्षेत्र पार्वतीपूर या पुण्यभूमीला. धार्मिक आणि ऐतिहासिक वैभवाने समृद्ध असलेल्या या स्थळाने आपल्याला वेगळीच ऊर्जा दिली. आज या मालिकेच्या दुसऱ्या प्रवासात आपण निघालो आहोत आणखी एका गावाच्या ओळखीला, जे गाव निसर्गाने समृद्ध आहे, परंपरेने नटलेलं आहे आणि स्वावलंबनाच्या मार्गावर चाललेलं आहे. चला तर मग भेटूया Kusumbi या गावाला. सातारा जिल्ह्याच्या जावली तालुक्यातील डोंगर रांगांच्या कुशीत वसलेलं एक सुंदर गाव Kusumbi. हे गाव निसर्गसंपन्न आहे, सोबतच हिरवाईने आणि परंपरांनी नटलेलं आहे. कुसुंबीची खरी ओळख म्हणजे शेती. भात आणि नाचणीची शेती संपूर्ण परिसरात प्रसिद्ध आहे. म्हणूनच या गावाला नाचणीचं गाव म्हणून विशेष ओळख मिळाली आहे. शेतकऱ्यांचा घाम आणि त्यातून उगवणारं धान्य हाच गावाचा खरा अभिमान आहे. गावाच्या धार्मिक आणि सांस्कृतिक जीवनाचा केंद्रबिंदू म्हणजे श्री काळेश्वरी देवीचं प्राचीन मंदिर. दरवर्षी हजारो भाविक इथे दर्शनासाठी येतात. अक्षय तृतीयेला सुरू होणारी मंत्रपठण,
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी श्री काळेश्वरी देवी नमस्तुते. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी काळेश्वरी देवी नमस्तुते.
महाआरती असो किंवा नवरात्र, यात्रांचे सोहळे, हे उत्सव गावाच्या श्रद्धा आणि एकतेचं दर्शन घडवतात.
नमस्कार, मी मारुती चेकणे. जे अलीकडच्या काळात प्रचंड नावारूपास आलेलं गाव Kusumbi, त्या गावचा मी सरपंच आहे. आणि हे गाव सह्याद्रीच्या कुशीत डोंगर रांगेत कास पठाराच्या खाली वसलेला आहे. निसर्ग सौंदर्य त्याला प्रचंड आहे. या भागात प्रचंड संख्येनं आमच्या काळूबाईच्या देवीसाठी दर्शनासाठी भक्तगण येत असतात आणि यामुळं या भागाला, या गावाला नवीन संधी निर्माण झालेली आहे. इथे तरुणांना, महिलांना रोजगाराची संधी पुढे भविष्यात दिसत आहे. या गावात अजून आपण बरेच नाचणीचे गाव आता घोषित केल्या कारणाने नाचणीवरती प्रक्रिया उद्योग झालेले आहेत आणि देवीमुळं सर्वदूर महती त्या देवीची पसरली असल्यामुळे त्या ठिकाणी भरपूर प्रमाणात भक्तगण येत असतात. या भागात आता रस्ते मोठ्या प्रमाणात निर्माण होत आहेत, निर्माण झाले पाहिजेत. येणाऱ्या वाहकांना किंवा लोकांना राहण्याची सुविधा पण आली पाहिजेत आणि खूप मोठ्या संधी तरुणांना मिळणे निर्माण होणार आहेत. तर प्रशासनासाठी माझी विनंती राहील की आपल्या कुसुंबीसाठी वेगळं काहीतरी डी पी आर बनवून या ठिकाणी देवीसाठी आणि येणाऱ्या लोकांसाठी आणि येथील स्थानिक लोकांना रोजगार निर्मिती झाली पाहिजे यासाठी प्रयत्न करणे गरजेचे आहे.
याशिवाय गावातील आई काळूबाईचं मंदिर, जांभूळवाडीचं गणेश मंदिर, बालदारवाडीतील जन्नी मातेचं मंदिर, बामणवाडीचं दत्त मंदिर, कुलदैवत ज्योतिबा, विठ्ठल रखुमाई, हनुमान आणि पद्मावती मंदिर ही देवस्थाने गावाच्या धार्मिक ओळखीला समृद्ध करतात. तर जवळचं जागतिक वारसा स्थळ कास पुष्प पठार गावाला आणखी वेगळी ओळख देतं. गावाने नाचणीवर आधारित एक विशेष उपक्रम सुरू केला आहे. सर्व गावकऱ्यांच्या सहभागातून स्थापन झालेली कंपनी आज नाचणीचे विविध पदार्थ तयार करते. हे पदार्थ फक्त स्थानिक बाजारपेठेतच नव्हे तर परदेशातही पोचत आहेत. महिलांपासून तरुणांपर्यंत प्रत्येकाचा यात सहभाग आहे. ही कंपनी म्हणजे उद्योगापलीकडचं गावाच्या स्वावलंबनाचे एक प्रतीक आहे.
मी पुष्पा जगन्नाथ चिकणे. आमच्या या गावात हे फार्मर क प्रोड्युसर कंपनी आहे आणि त्याचं सगळं फायनान्स तर आम्हाला महाराष्ट्र फाउंडेशन याने केलेलं आहे आणि त्यामुळं आमच्या गावातल्या शेतकऱ्यांचे प्रश्न, रोजगाराचा प्रश्न उपलब्ध झालेला तो संपला आहे आणि महिलांना पण रोजगार मिळाला आहे. त्या स्वतःचे स्वतः निर्णय घेऊ लागल्या, त्यांच्या हातात पैसा पण येऊ लागला आहे आणि त्यामुळं आमच्या गावाची प्रगती होण्याच्या मार्गावर आहे आता.
दसऱ्यातील नवरात्र उत्सव हा गावाचा मोठा सांस्कृतिक सोहळा आहे. नऊ दिवस उपवास, आईची आराधना, पारंपरिक लेझिम नृत्य आणि भाविकांसाठी मिळणारा प्रसाद यामुळे या उत्सवात सर्व घटकांचा उत्साहाने सहभाग असतो. यातून गावाची एकी आणि संस्कृती अधिक दृढ होते.
Kusumbi गाव काळेश्वरीच्या मंदिरामुळे, काळूबाईच्या देवीच्यामुळे प्रसिद्ध आहे. हे काळूबाई ही पांडवकालीन मंदिर हे स्थापित आहे. जागृत देवस्थान म्हणून यांचा महाराष्ट्र कर्नाटकमध्ये नावलौकिक आहे. नवरात्र उत्सव यात्रा दरम्यान लाखो भाविक या देवीच्या दर्शनासाठी येत असतात. मंगळवार शुक्रवारसुद्धा गर्दी असते, पण यात्रा आणि नवरात्र उत्सवामध्ये लाखो भाविक या देवीच्या दर्शनासाठी येत असतात. न काळेश्वरी देवस्थान ट्रस्टमार्फत भाविकांसाठी विविध उपाययोजना किंवा भाविकांना काय आवश्यकता आहे त्याची अंमलबजावणी केली जाते.
एक गाव एक घर ही भावना कुसुंबीच्या प्रत्येक रस्त्यात, प्रत्येक शेतातून जाणवते. शेती, परंपरा आणि सामूहिक सण उत्सव या गोष्टी गावाच्या संस्कृतीला आजही जिवंत ठेवतात. Kusumbi हे गाव समृद्ध असलं तरी या गावासमोर काही आव्हानही आहेत. शेतीवर अवलंबून असलेलं अर्थकारण, रस्त्यांच्या अडचणी, उच्च शिक्षण व रोजगाराच्या मर्यादा. गावात दहावीपर्यंत शिक्षणाची सोय असली तरी उच्च शिक्षणासाठी तरुणांना शहराकडे जावं लागणं, या आव्हानांना आज हे गाव सामोरं जातंय. गावात सुरू असलेली नाचणी कंपनी आणि पर्यटनाच्या शक्यता यातून भविष्यातील विकासाची दिशा दिसते. महिलांसाठी बचत गट, तरुणांसाठी नवीन उद्योगाच्या संधी हे उपक्रम गावाला शाश्वत विकासाचा मार्ग दाखवू शकतात. आज ग्रामपंचायत, स्थानिक मंडळ, शिक्षण संस्था आणि देवस्थान ट्रस्ट सर्व मिळून गावाच्या प्रगतीसाठी प्रयत्नशील आहेत. गावकऱ्यांचा आत्मविश्वास एकच, हो, सगळे सोबत येऊया आणि पुढे जाऊया. कुसुंबीचं स्वप्न आहे आधुनिक सुविधा असलेलं, रोजगारयुक्त पण परंपरेशी जोडलेलं एक आदर्श गाव बनण्याचं. कुसुंबीच्या मातीतला सुगंध, नाचणीची चव, श्री काळेश्वरी देवीवरील श्रद्धा आणि गावकऱ्यांचा आत्मविश्वास हेच गावाचं खरं सामर्थ्य आहे. असा होता आपला प्रवास Kusumbi या गावचा. निसर्ग, परंपरा, श्रद्धा आणि स्वावलंबन यांचं अनोखं मिश्रण असलेलं हे गाव Kusumbi. आपली गावं आपली माणसं या मालिकेतील पुढील भागासाठी Ranjane Creation या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत बेल आयकॉन दाबायला विसरू नका. लवकरच आपण भेटू एका नवीन गावासोबत. तोपर्यंत नमस्कार.